नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण तुम्हाला मी काय दाखवत आहे बघा. चला हे बघा, हे आज कुळीथ हे आज ह्या कुळदाचं आपण कडण बनवणार आहोत. तर कडण कसं बनवता ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता हे कडणसाठी काय काय लागतं तर ते बी तुम्हाला मी दाखवणार आहे. ह्या कुळदापासून शेंगोळे बनवल्या जातात आणि कोथिंबीरचे मुटकुळे बनवले जातात. याचं पीठ काढून मुटकुळे बी होतात आणि शेंगोळे बी होतात. कोणी याला जिलेबी म्हणतं. तर ह्या कुळदापासून असं तर कुळीथ हे आरोग्याला खूप चांगले, बाळातणीसाठी खूप चांगले आणि पोटदुखीला बी चांगले. कुळीथ हे गरम असतात, आरोग्याला खूप चांगले असतात. तर आता आपण चला कुळथाचं कडण कसं करणार आहोत आणि त्याच्यासाठी साहित्य काय लागणार आहे. तर बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य मीठ आणि तेल. आता प्रथम कुळीथ हे ना आपण असे भाजून घेणार आहोत गरम तव्यावर. असे मस्त असे लालसर असे आपण हे कुळीथ भाजणार आहोत. आज कुळदाचं आपण कडम बनवणार आहे. एकदम जुनं जुनं खाणं म्हणतात. जे लोक जुनं खातील त्याला लवकर नवीन भेटतं. जुनं हे आरोग्याला खूप चांगलं असतं. तर आता बघा, आता हे कुळीथ आपण असे मस्त लाल चटक थोडे भाजायचे. हे असे चांगले भाजून घ्यायचे. थोडेसे असे काळे डाग पडायला लागतील त्याला. काळे डाग पडूपर्यंत तेल वगैरे नाही टाकायचं, बिना तेलाचेच आपण असे भाजायचे. भाजलेले असे लालसर होतं ना. तर हे बघा मैत्रिणी, कुळीथ आपण मस्त असे भाजून घेणार आहोत आणि ते कडण कसं बनवतात ते दाखवत आहे. चला मैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी आज. तर बघा, सबस्क्राईब करत राहा मैत्रिणी माझ्या चॅनलला. माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपी आहे. पुढची रेसिपी मी लवकरच घेऊन येणार आहे. तर बघा, आता आपले कुळीथ हे भाजलेले आहे. हे बघा, हे लाल लाल झालेले आहे ना मैत्रिणी, हे भाजलेले कुळीथ हे खूप आरोग्याला चांगले बरं का. पोटदुखीला मुतखडा जर असला ना तर थोडं कुळदाचं कडण करून जर पेलं आणि मी खाल्ले कुळीथ तर मुतखड्याचा त्रास बी कमी होतो. आणि याचं जे धान्य असतं ना, हे कुळदाचं हे धान्य, तर हे खडकाळ्याच जमिनीमध्ये उगल्या जातं, म्हणून हे मुतखड्याला औषधिक आहे. ते आरोग्याविषयी खूप चांगले आहे कुळीथ हे. तर आज आपण कुळदाचं कडम बनवणार आहोत. जुनी पुराणी रेसिपी आपले जुनी आठवण म्हणून आज पाऊस बी पडलेला आहे, गरम वातावरणासाठी कुळदाचं कडण. तर आता आपण कुळीथ भाजून घेतलेले आहे. मैत्रिणी, कुळदालाच हुलगे म्हटले जातात. हे कुळीथ आहे ना, यालाच हुलगे म्हणतात. हुलगे आणि कुळीथ एकच. आता बघा, हे मस्तपैकी असे लाल लाल चांगले भाजून गेलेले आहे. आता मस्तपैकी ते आपण कुकरमध्ये टाकणार आहोत.
मीठ तेल टाकून. तर आता हे कुळीथ आहे ना आपण कुकरमध्ये टाकणार आहे. आता हे बघा, हे कुळीथ आपण कुकरमध्ये टाकले आहेत ना, त्याच्यात थोडंसं मीठ टाकणार आणि तेल टाकणार आहे. हा बाई मीठ. आणि हे तेल. आता कुळीथमध्ये अजून थोडं गरम पाणी सोडणार आहोत शिजण्यासाठी. आता हे मस्तपैकी असे छानपैकी अशा दोन शिट्ट्या देणार आहोत आपण कुकरच्या. आणि मस्तपैकी कुळदाचं चांगले गहिरे असे शिजवणार आहोत, बारीक असे मस्त कुळदाचं कडण तयार होणार आहे. याच्यात मिरची नाही, हिरव्या मिरच्या नाही, लाल मिरच्या नाही, टमाटे नाही, लसूण नाही, काहीच नाही. खाली कुळदाचं कडण पूर्वी असे लोक बनवायचे. याने सर्दी नाही होत, पडसं नाही होत आणि आरोग्याला खूप चांगलं असतात कुळीत. मग आता कुळदाचं कडण तयार होत आहे. आपण गॅसमध्ये टाकलं आहे. आता गॅसला आपण झाकण लावूया. आता बघा, कुकरमध्ये दोन शिट्ट्या आपण देऊन घेणार आहोत. शिट्टे झाल्यानंतर कडण आपलं तयार होणार आहे. साधा आणि सोपं मस्तपैकी खाण्यासाठी थंडीच्या दिवसात कडण बनवत आहे. पाऊस पडून गेलेला आहे, तर आता आपलं कडण दोन शिट्ट्यामध्ये तयार होणार आहे. शिट्टी होत येत आहे होण्यात. तर बघा मैत्रिणी, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मैत्रिणी, आता कुकरचं झाकण काढून घेऊया. हे बघा, आपले कुळीत किती छान असे शिजलेले, फुटर असे मस्त झालेले आहे. हे बघा, याला कडण म्हणजे. आता हे चांगले घरटून घेणार आहोत आपण. एक जीव करणार आहोत. घरातल्यानंतर मग ते कडण एकदम मस्त असं कॉफी कलरचं होतं आणि ते मस्त चमच्याने खाता येतं आणि पोळी बी चुरता येते. कोणी याच्यात दोन तीन हिरव्या मिरच्या टाकतं, पण मग मी पोरगं खातं होतं, लहान मुलगा, त्याच्यामुळे मी नुसतं असंच केलेलं आहे. ते बघा, या पद्धतीने असं कडण आपलं बनल्या जातं आहे असं मस्तपैकी. तर हे कडण खूप आरोग्याला चांगलं असतं, मुतखड्यासाठी बी चांगलं असतं आणि आरोग्याला चांगलं. खाल्लं ना तर खूप मस्त पोटाला, आरोग्याविषयी, पोटाविषयी.
तर बघा आता हे कडण आपलं तयार झालेलं आहे मैत्रिणी. असं कडण तयार करा, इतरांना चारा, तुम्ही खा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा मैत्रिणी, आपलं कुळथाचं कडण कसं तयार झालं आहे. याला कुळथाचं कडण म्हणते, हुलग्याचं कडण. हुलग्या आणि कुळीद एकच. हे बघा किती छान असे. तर हे खाण्याला खूप चांगलं असतं थंडीमध्ये, असं एकदम छान असं लागतं. आणि थंडीमुळे हे गरम असतात ना कुळीथ, तर थंडीमध्ये खातात. तर बघा आपलं असं मस्तपैकी छान असं फिकं कुळथाचं कडण तयार झालेलं आहे. मैत्रिणी धन्यवाद. रेसिपी बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. बघा कसं फोटो शिजला आहे.